प्लीज सगळ्यांनी तुमच्या गाण्याची ऑर्डर मला देत जा आपले.
रडू नका, बस झालं, बस झालं, बस झालं. हे सानवी सुद्धा या ठिकाणी.
दादा, मी लय
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या 9 नंबरच्या ब्लॉगमध्ये. आणि 9 नंबरचा हा ब्लॉग असणार आहे सॉन्ग शूटचा, अहिराणी सॉन्ग शूट आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही तिकडं लोकेशनला जाणार आहे. आता 7, 7:30 वाजलेले आहे, आम्ही निघतोय. इकडं आमचे वैभव दादा सुद्धा आलेले. इकडं वैभव कॅमेरे वगैरे पॅक करतोय. इकडं सुयश सुद्धा कॅमेरे, लेन्स वगैरे ठेवतोय. आणि आता लगेच निघतोय आम्ही, कारण सगळेजण तिकडे आलेले. आईला बाय बाय करून निघणार आहे आम्ही. आई, सॉन्ग मध्ये मी कोण आहे माहिती आहे का?
चहा.
इज्जत आहे का मला? आणि हे इथं खपरीचे. आई, एकदा सांगा बरं, सॉन्ग मध्ये मी कोण आहे?
हिरो.
हा, मी हिरो आहे.
Johnny Lever,
Johnny Lever, Johnny Lever Feni lever काही नाही, आपण ओरिजिनल गुंडा नाहीये, हाय तसाच आहे.
रिअल गुंडा आहे.
आणि तर हा ब्लॉग सॉन्ग नंतर येणार आहे, कारण सॉन्ग कसं शूट होणार आहे, काय होणार आहे, सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याआधी सॉन्ग आलेलं असणार आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी सॉन्ग बघितल्यानंतर तर हे सॉन्ग शूट कसं होतं, काय होतं, हे सगळं तुम्ही या ब्लॉगमध्ये बघायचं आहे. त्यामुळे ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहायचंय. तर चला आता भेटू लोकेशनवर. तर फायनली आम्ही या ठिकाणी लोकेशनला पोहोचलेलो आहे. इकडं सानवी ब्युटी पार्लर. दोन शब्द तुमच्या पार्लरबद्दल.
नमस्कार. मला या गाण्यासाठी सानवी मेकओव्हरला तुम्ही हे दिले, ऑर्डर दिली मेकअपची गाण्याची, त्यामुळं thank you very much ऋतुजाचा आणि
हा, ही हिरोईन आहे ऋतुजा.
विद्या मॅडमचा मेकअप आज मी करणार विद्या मॅडमचा मेकअप मी करणार आहे.
आणि आमच्या मॅडम सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहे. आणि डायरेक्टर सर आमचे
तर आणि माझा प्लीज सगळ्यांनी तुमच्या गाण्याची ऑर्डर मला देत जा आपले.
<laughs> <laughs> रडू नका, बस झालं, बस झालं, बस झालं. हे सानवी सुद्धा या ठिकाणी.
दादा, मी लय
आणि इकडं डीओपी वैभव गोराडे.
ए, मला ऑर्डर द्यायचा.
आता आम्ही मेकअप करतो. चला आता बघू आमचा मेकअप. आणि इकडं आमचे सर, डायरेक्टर सर, दोन शब्द गाण्याबद्दल काय सांगू शकाल?
खूप सुंदर गाणं आहे. आपलं एक पहिले गाणं झालं होतं, माडी तुले जावई धुंडा मी कॉलेज भारी. त्याच पद्धतीचं एक सुंदर गाणं आहे, देख तुनी बायको कशी नाची राहिनी. त्या फेम आपल्याकडे आलेले आहेत, विद्या मॅडम, त्या पण इथं आलेल्या आहेत. सुंदर गाणं आहे, मजा येणार आहे. थोडं कॉमेडी आहे. आजकालच्या मुलांना मुली भेटत नाही, त्या संदर्भात एक कन्सेप्ट आहे. ते गाणं आल्यावर तुम्हाला कळेलच नेमकं काय गाण्यामध्ये, तर नक्की बघा.
आणि विशेष म्हणजे 2025 मधला आणि पहिलाच महिना आणि पहिल्याच महिन्यामधलं आमचं पहिलं सॉन्ग आहे. खूप असा आनंद वाटतोय सगळ्यांना. खूप दिवसानंतर टीम एकत्र, म्हणजे सगळे ज्याच्या त्याच्या कामामध्ये व्यस्त होते आणि आज एकत्र आले.
तर चला आता भेटू मेकअप वगैरे झाल्यानंतर शूटमध्ये. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी हिरोईनचा मेकअप चालू आहे. हिरोईनचा मेकअप असं करा की माझा मेकअप केल्यानंतर मी तिच्यासारखा दिसलो पाहिजे.
तुला दोन चार थर एक्स्ट्रा द्यावा लागेल.
दोन चार थर ते का प्लास्टर करणं आहे का? माझ्या भाषेत याला प्लास्टर म्हणतात.
तर आता माझा मेकअप आता झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता चालू आहे हिरोचा मेकअप, तुम्ही बघू शकता कसा दिसतो आहे. आता कसा दिसत आहे, काळा काळा दिसतोय ना?
बरं आहे, जसा आहे तसा.
थोड्या वेळानंतर थोडासा गोरा होईल.
चहा कुठे आमची चहा आलती म्हणे इथं, चल म्हणलं.
सो
हा.
चल लवकर. बुट राहू दे, बुट राहू दे, अशीच जा.
बाई.
नाही. अंधार पडतोय ना?
हा, मग चाय कोण पितो?
का हात नको लावू आता.
शुगर.
या ठिकाणी आमचा मेकअप वगैरे झालेला आहे. आता लगेच गणपती बाप्पा होईल आणि लगेच शूटला सुरुवात होईल. वैभव कसा दिसतोय मी?
माझी ओळख करून दे ना.
तू गण भारी येणार पहिल्यापासून.
माझी ओळख करून दे ना.
हे आमचे कवी पाखरू प्रोडक्शनचे ओनर. या ठिकाणी कॅमेरा सेट करणं चालू आहे, पण वैभवकडनं काय लेन्स ला काहीतरी झालंय वाटतं. काय झालं रे? फिल्टर निघत नव्हतं, निघलं वाटतं, आता लावतोय. इकडं सुयश सुद्धा कॅमेरामॅन म्हणून वैभव सोबत. इकडं वैभव बघा नारळ सोलतोय.
मेहनत महत्वाची आहे रे.
<laughs> मेहनत महत्वाची सगळ्या गोष्टी. इकडं या कामावर मी असतो, पण आज या कामावर मी नाहीये, <laughs> कॅमेऱ्यावर मी नाही आज. आज खुश आहे मी. याच या ठिकाणी आता गणपती बाप्पा होईल, पूजा होईल, कॅमेरा सेट झालेला आहे. आता अगरबत्ती वगैरे नारळ वगैरे फोडून गुलाल वगैरे वाहून श्री गणेश होऊन आपल्या गाण्याला आता या ठिकाणी सुरुवात होईल. तर आता आम्ही लोकेशनला चाललेलो आहे. हे उन्हामुळे जास्त वाईट दिसतोय मी. मेकअप आर्टिस्ट, हिरोईन, इकडं आमचा ड्रायव्हर वैभव गराडे.
त्याचा तर नुसता काळच दिसला बाई कॅमेरा.
जास्त रस्ता खराब असल्यामुळं जास्त हलतोय कॅमेरा.
सारीचे पाय आतमध्ये घ्या, जाईन कुठं पडून.
ते पुढच्या ॲटोमध्ये हिला पडलं तिच्या पोरीच्या बुटाचं. काय ना काय. तर चला आता लोकेशनला जाऊ. आणि पहिला सीन शूट झालेला आहे, वाईड अँगल झालेला आहे. आता ते लेन्स बदलता 85 लावताय, आता क्लोज सीन आहे. आणि गाडी चालू होती बोले जुनी गाडी बोई ही ऋती बसली तर बंदच पडून जाऊ लागली ही गाडी. तिकडे आता लेन चेंज झाली की आता नेक म्हणजे टेक आहे. तर चला आता ते लेन्स चेंज करत होते म्हणून मला टाइम भेटला शूट करायला. चला मी माझे क्लोजअप झालेले आहे. आता ऋतुजाचे क्लोजअप चालू आहे. कॅमेरा अँगल इकडनं लागलेला आहे. 85 असल्यामुळं जास्त लांब उभं राहावं लागतं. इकडं बुलेट वगैरे पासिंग. हे बघा माझी गाडी.
शूटमध्ये माझी गाडी ही आहे, बघू शकता तुम्ही. चला, याच्यानंतर नेक्स्ट शूट. आता नेक्स्ट सीनला निघालेलो आहे आम्ही.
गावामध्ये बोलून घेऊ जे येणार आहे त्यांना आता, कारण आपण त्या गावातच जाणार नाही.
हा, अनुजाला इकडे बोलून घे. या गावात भूक लागली आता, उपाशी मला केळं बिळ येऊ द्या.
ते गाव कॅन्सल केलं आपण. हा हो का?
आता पहिले मेकअप आर्टिस्ट बसलेले होते गाडीत, आता प्रोडक्शन मॅनेजर आणि डायरेक्टर सर गाडीत आहे. कारण आता पहिला सीन झाला, त्याचं काही काम नव्हतं इकडं दुसऱ्या सीनला, म्हणून आम्ही आता जेवढे कामाचे तेवढे चाललो. तर चला आता भेटू त्या लोकेशनला गेल्यावर दुसऱ्या.
मेन कामाचं राहिलंच नाही कोणी माग. <laughs> राहिलं कोण?
ए, माझं AP म्हणून नाव घे.
<laughs> हा बरं बरं, जे काय असेल ते याचं नाव ऐकलं ते. <laughs>
हे बघ, ती आली सायकल, पाहिजे नालायक माणूस.
तर चला भेटू आता ते तिकडे.
बोलू मग दुसऱ्यांदा चालवला नाही गाडी आज.
तर आता तिसरा टेक चालू आहे आमचा. कॅमेरा तर तिकडे लागलेला आहे, तिकडे कॅमेरा दाखव दादा, ते तिकडे कॅमेरा. आणि इथं हिरोईन आणि हिरोईनची मैत्रीण असं कोणीतरी बसणार आहे. आणि मी आपला जी पिचकरी आहे ती पिचकरी दाखव, ती पिचकरी इथं असणार आहे, मी ती घेऊन जाणार आहे इकडे गाडीवर बसणार आहे, शेतात औषध मारायला जाणारच. तर असं काहीतरी होतं, काय होतं ते तुम्हाला कळणच गाण्यामध्ये सगळंच मी सांगू, मग तुम्ही काय पाशाल.
झालं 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 झालं, एडिट झाला नाही. हे करतो काय असं फोटो काढताना काहीच चांगला ऐकत नाही, कधी कोण पाहिलं ना.
तर या ठिकाणी आमचा शूटचा आताच ब्रेक झालेला आहे. या ठिकाणी सगळे नाश्ता करताय, बघू शकता तुम्ही पोह्यांचा मस्त नाश्ता चालू आहे इथं, बघू शकता तुम्ही पोहे. आणि मला उपवास असंच होतं प्रत्येक वेळेस, कधी बी शूट लागतं शनिवार रविवार मला राहतो उपवास.
चालू खाली होईल मॅडम.
पाहू शकता तुम्ही पोहे किती भारी, कोण बनवले?
मावशीने.
वा वा वा. सानू कसे बेटा पोहे?
कसे सांगू सांग? एक नंबर.
वा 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 वा, एक नंबर पोहे. पण आता मी काही त्याचा खाऊ शकत नाही. तर या ठिकाणी आता सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे. वैभव सर DOP इकडं यायच्या दोघांचं, ए तुमच्या दोघांचं काय झालं?
कुठं काय झालं रे बाबा, चालूच राहत आमचं काय.
चालूच राहतं ना. हा हे चालूच राहतं यांचं. तर या ठिकाणी आलेलो आहे आम्ही शेतामध्ये. इथं वांगे तोडाचा सीन आहे. ऋतूच्या म्हणजे वांगे बसून तोडू का उभ्यान तोडू काय सांगा येईल आता. इकडं पाठीमागं बघू शकता तुम्ही, इकडं कांदे वगैरे निंदणं चालू आहे. चला लावा टेक पटकन. हा टेक झाल्यानंतर बैलगाडीचा सीन आहे. या ठिकाणी आलेलो आहे आम्ही ऊसाच्या शेतामध्ये. या ठिकाणी बैलगाडीचा सीन आहे, बघू शकता तुम्ही. बैलगाडी येते, चालवायची इथे आपल्याला. बैलगाडी म्हणजे काही एवढा विषय नाही. इकडे यांचा फोटोशूट चालू आहे.
हिरोईन
पायाच्या आधी मारतू पडत नाही. ऋतुजाला फोकस आहे सर फक्त.
हा.
चालू का?
होय पिंड्या, ए, इकडे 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 लप ना लवकर.
तर या ठिकाणी आमचं बैलगाडीचं शूट झालेलं आहे, पण इकडं गावाला पाणी द्यायला असल्यामुळे जरा चालाची दैन होऊ लागली सगळ्यांची. बघू शकता तुम्ही, अक्काची भलती दैन चालू आहे नाही. इकडं मेकअप आर्टिस्ट की गरज नव्हती एवढ्या लांब याची.
बळच बोलवलं यार आम्हाला.
हाव ना, निघा. तेव्हा हिरोईन कावरली ऊस.
बहुत मजा आ रहा है गन्ना खाने को.
गन्ना खाने को चला. अरे डायरेक्टर सर. शकता तुम्ही इथं आता तळ्यावर बसून शूट आहे आमचं, ड्रोन शूट आहे. बाय, माझ्यापेक्षा भारी दिसते. हिरोला असं गुंडाराज दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे असं साकळ्या बिकळ्या दिसतोय. इकडं उभे आहे सगळे. आता बोले मोठ्या मुश्किलनं डान्स स्टेप झाली, कारण डान्स आपल्याला डीजे पुढचा डान्स येतो, पण असं गाण्यामध्ये डान्स करायचं म्हणलं तर आवडत दिदे. कसं केलं मी डान्स? लय मोठ्या मुश्किलनं डान्स स्टेप केली मी.
पाहुण्याच्या डायरेक्ट डान्स स्टेप फिक्स झालेल्या होत्या, पण पाहुण्यांनी ऐन वेळेवर सगळ्या चेंज करून टाकले. बेसिक स्टेप घ्यावा लागल्या.
सगळं म्हणजे ते जरा ठरवून करायचं म्हणलं की आपल्याला अवघड होतं डान्स. डीजे पुढं सांगा ना तुम्ही आपल्याला किती बी. हो, आता झालंय मस्त आमचं शूट. येत आहे मागची टीम, बघताय तुम्ही इकडं एक एक जण. या ठिकाणी आता आमचा सेकंड लास्ट सीन आहे <clears throat> आणि हा सीन होम बुट बुट स्वाहा. जवळपास आमचा आता शूट होत आलेले आहे, आता फायनल शूट आहे. इकडं कॅमेरामॅन रेडी आहे, इकडं हिरोईन, हे लिंबगे आणि या सीनचे मेन कार्यकर्ते बघू शकता तुम्ही. हॅलो बाबा. तर हा सेकंड लास्ट सीन आहे.
चामडी चमकती ऊन आता लका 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 लका.
तर बघू शकता तुम्ही लोकेशन किती भारी आहे.
बघू शकता तुम्ही इथं लग्न जमत नाही म्हणून बाबाकडे आले सगळे.
बाबालाच बायको नाही आहे.
बाबालाच बायको नाही आहे.
गेले ना, यांना द्यायचं का?
आणि इकडं गर्दी पण बघू शकता तुम्ही, किती मोठी गर्दी आहे,
आणू बॅग ना मागे.
रेडी रेडी,
किती मेहनत असते शूटिंगसाठी. इकडं लाईट वगैरे लावून
सोड पटकन पटकन पटकन, चाल लागलं. Cut cut, one more one more light.
जे तुम्ही बघितलं हा बाबाचा सीन गाण्यामध्ये, या गाण्याच्या सीनला किती दैन झालेली आहे शूट करण्यासाठी ते तुम्ही नक्की बघा. आणि त्या सीनला बघण्यासाठी किती गर्दी होती ते पण तुम्ही बघा, कारण तुम्ही तो सीन बघितलाय पण सीन शूट करण्यासाठी काय काय मेहनत लागती ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इथं जाळ वगैरे करणं एवढं धुपट डोळ्यात जातं. इकडं बाबा बाबा तर लय फुल जोमात बाबा आहे डायरेक्ट.
बस रेडी. हा लाईट ओके.
अरे बापरे. या ठिकाणी आमचा आता शेवटचा शूट आहे आणि हे शेवटचं शूट असणार आहे. मी मुलगी बघायला आलेलो आहे आणि मी गण मुली बघितलेल्या असत्या पण काही मला मुलगी भेटत नाही, रियालिटीमध्ये भेटते नाही ते बी माहित नाही. आणि चला आता हे शूट बघू किती भारी होतं आणि मुलगी बघण्याचं शूट. तर चला आता तिकडं शूट चालू आहे, बघू शकता तुम्ही. मुलगी येते मला बघायला, तर बघू आता काय काय होतं पुढं. गाण्यात बघितलंच तुम्ही मुलगी बघायला आल्यानंतर माझे काय हाल झाले. तर फायनली आम्ही या ठिकाणी आता जेवण करण्यासाठी आलेलो आहे. कोणते हॉटेल, कोणते नाव काय या हॉटेलचं? राधाई. राधाई हॉटेलमध्ये आम्ही जेवण्यासाठी आलेलो आहे. हीच बरं का ती साडीमधली, हिला बघायला गेलो तुम्ही, हिनं सुद्धा नाकार दिलेला आहे मला. तर आता दिवसभराची खूप भूक लागलेली आहे. आता आम्ही फोन करा म्हणजे इकडं जे बाबा होता ना भूत बाबा, तो हाच बाबा आहे, तो हाच बाबा आहे.
तर मित्रांनो ते बाकी सगळं सोडा,
एक नंबर टेबलला जाऊ.
आणि
मित्रांनो बाकी सगळं सोडा, मी काय म्हणतो ते धरा. भाऊ एवढा मेहनत करतोय ना, म्हणजे कॅमेरा मग काय काय घडतंय, खूप मेहनत लागते बरं का.
<laughs>
तर
ही हिरोईनची बहीण, ऋतुजाची बहीण अनुजा.
चॅनलला सबस्क्राईब करा, करून जाऊ नका.
<laughs>
हा सबस्क्राईब
हो हो, खूप मेहनत केली आम्ही, खूप
तर चला आता
करा, लाईक करा.
मेहनत केली. Please please please.
आपल्याला जेवायचं आहे, टेबल बघायचं आहे. तर ते बघू शकता ते तिकडे जाऊन बसलेले ते इकडं.
आज आम्ही सकाळपासून जेवण नाही केलेलं आहे, नुसतं पोह्यावरती एक प्लेट पोह्यावरती आहे आणि आता आम्ही जेवण करतोय.
आणि मी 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 तर मी कुठं पळवलं
हा, तू पण पोह्यावरती? हो, याला तर उपवास, याने खूप मेहनत केली. प्लीज सपोर्ट करा.
हे का? तर चला आता जेवायला बसायचं आहे आम्हाला. वैभव सुद्धा आलेला आहे जेवायला. वैभव तुला भूक लागली का? ए काय झालं, भूक लागली म्हणते भाऊ. आता चला यायचं तर काय नुसते फोटो काढा फोटो काढा चालू यायचं, झुके का नाही साला. हृदय बाकी काही असो, ऋती बी लय दमली आहे. सगळे येत आहे, बघू शकतो तुम्ही. हॉटेल बी लय भारी बरं काही, मस्त हॉटेल आहे बरं. तर चला आता जेवण करू पहिलं पोटभर.
मला पण घ्या रे गरीब लोकांना.
नमस्कार, जय खानदेश. जय खानदेश.
जय महाराष्ट्र, जय खानदेश.
जय खानदेश.
आज आम्ही आलेलो आहोत ऋतुजा पाटील यांच्या यूट्यूब चॅनलसाठी. एक सुंदर असं आम्ही सॉन्ग केलं आहे. आमच्या पूर्ण टीमने मेहनत घेतलेली. गाण्याचं नाव आहे तुना पोऱ्याले सोडी देना म्हसोबाले. आता ते म्हसोबाला सोडल्यावर पोराचे काय हाल होतील? माझ्या मुलाने रोल केलेला आहे पवन, आणि त्यांच्या म्हणजे लाईन मारण्याचा प्रकार जो होता तो ऋतुजाने केलेला आहे.
तर
आणि अर्थातच आत्या मी, थांब ना रे, मला बोलू दे ना. आणि अर्थातच आत्या मी आहे. तर हे गाणं तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल. तेव्हा ऋतुजा पाटील हिच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट टाकायला विसरू नका. पण अगोदर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.
तर या ठिकाणीच आपला ब्लॉग एंड करतोय आणि आता भेटू आपल्या नेक्स्ट 10 नंबरच्या ब्लॉगमध्ये. तर चला, धन्यवाद.